डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासभा ही बौद्ध धर्माचं शिक्षण प्रशिक्षण बौद्ध बौद्ध धर्मीय लोकांना तज्ज्ञ करण्यासाठी असलेली ही संस्था आहे. म्हणून आमची शासनाला अशी विनंती आहे की भगवान बुद्धाचा ज्या ठिकाणी जन्म झालेला आहे अशी बौद्ध गया ही इतर हिंदूच्या ताब्यात आहे, ती आमच्या बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावी. कारण त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला भगवान बुद्धाचा धम्म या ठिकाणी सर्वांना शिकवण्यासाठी हे सर्वांचं महत्वाचं आहे. म्हणून बौद्धगया ही आमच्या ताब्यात देण्यात यावी. त्याचबरोबर दीक्षाभूमी ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना सर्व हिंदू धर्मातील बौद्धांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली अशी दीक्षाभूमी नागपूर, नागपूर हे ठिकाण भीमराव भैयासाहेब आंबेडकर यांनी ती जागा स्वतः विकत घेऊन त्या ठिकाणी संस्थेच्या नावावर केलेली असून आज त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेला स्थान नाही, तर त्या ठिकाणी इतर लोक येऊन त्याचा वापर करतात. म्हणून दीक्षाभूमी ही सुद्धा जागा भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली संस्था या संस्थेच्या ताब्यात देण्यात यावी. त्याचबरोबर जालना येथे असलेला मोती तलाव, मोती तलावामध्ये जालना महानगरपालिकेकडून त्या ठिकाणी भव्य अशी भगवान बुद्धाची मूर्ती तलावात उभं करण्यासाठी आणि त्याचं सगळं नियोजन हे भारतीय बौद्ध महासभेकडे द्यावं ही अशी आमची मागणी आहे.
भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे समाजातील जे सर्व वेगवेगळ्या पक्ष संघटनात काम करणारे पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण देशभरात महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचं नियोजन करण्यात आलं होतं, जन आक्रोश मोर्चाचं नियोजन. तर या मोर्चामध्ये महाबोधी महाविहार हे बौद्धांकडे देण्यात यावं आणि 1949चा जो बीटी ऍक्ट आहे तो ऍक्ट रद्द करण्यात यावा, या प्रमुख मागणीसह जी नागपूरची दीक्षाभूमी आहे, ही नागपूरची दीक्षाभूमी आदरणीय सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांना तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी भैयासाहेब आंबेडकरांच्या नावावर देण्यात आली होती. परंतु नंतरच्या काळामधील इथं असणारी जी समिती आहे, जी स्मारक समिती म्हणून आज उद्या असे, त्या समितीनं या आंबेडकर घराण्याला बाजूला ठेवण्याचं काम केलेलं आहे. तर ती जागा सुद्धा, दीक्षाभूमीची जागा सुद्धा आंबेडकर घराण्याकडे देण्यात यावी, ह्या एक मागणी असून दुसरी मागणी, जे मऊचं स्मारक आहे, मऊचं जे स्मारक आहे ते स्मारक त्याचं व्यवस्थापन हे भारतीय बौद्ध महासभेकडे देण्यात यावं. सोबतच जालना शहरामध्ये जे जिल्ह्याचं नाक असलेलं मोती तलाव आहे, या मोती तलावामध्ये गेल्या 3 दशकापासून तथागत गौतम बुद्धाची मूर्ती ही मध्यवर्ती ठिकाणी हुसेन सागरच्या धर्तीवर पाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी बसवण्यात यावी. ही BM Save बाबा असतील, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मग कैकाडी समाजाचा एक पाप्या गायकवाड म्हणून एक शेषराव जाधव ज्यांनी फार चांगल्या पद्धतीने ती मागणी लावून धरली होती. मग नंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या संघटना, अन्याय प्रतिकार दल असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल आणि समाजातले वेगवेगळे घटक यांनी गेल्या 30 वर्षापासून ते त्या ठिकाणी मूर्ती उभा करावा म्हणून आंदोलन उभा केलेलं आहे. परंतु त्या मागणीकडे दुर्लक्ष करून इथल्या शासनानं ती जागेचं जे काल परवा आमचे तरुण बांधवांनी नगरपालिकेला आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये असं लक्षात आलं की इथलं शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करून ती जी मूर्तीची जागा आहे, जी प्रस्तावित जागा होती, जी सर्व समाजाची मागणीची जागा होती, ती मागणी त्यांनी MIDCचा जो कोपरा आहे, म्हणजे ते तळ्याच्या एकदम शेवटच्या कोपऱ्याला त्यांनी करायचं त्यांनी प्रस्तावित केलेलं आहे. तर ह्या मागणी सुद्धा, ह्या बाबीला सुद्धा आमचा विरोध असून तथागताची मूर्ती ही मध्यवर्ती ठिकाणी झाली पाहिजे. कारण जर त्या मध्यवर्ती ठिकाणी मूर्ती झाली तर हे बुद्धिस्ट सर्किट म्हणून उद्या असेल. जो अजंठा आणि जालन्याचा जो अंतर आहे हे जास्त अंतर नाहीये आणि या ठिकाणी असलेले रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी जालना जळगाव मार्ग सँक्शन केलेला आहे आणि जालना जळगाव मार्ग जर समजा चालू झाला तर जो अजंठाला येणारा फॉरेन टुरिस्ट आहे, जो विदेशी पर्यटक आहे, हा विदेशी पर्यटक या बुद्धिस्ट सर्किटच्या माध्यमातून जालन्यात येईल आणि नक्कीच या जालन्याच्या महसूलमध्ये, या जिल्ह्याच्या महसूलमध्ये फार मोठा सहभाग होईल, फार मोठा हातभार लागेल. तेव्हा या चार प्रमुख मागण्यासह अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या संघटना, सामाजिक संघटना, आमचे आदरणीय भंतेजी राजरत्न यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही नेऊन या ठिकाणी ह्या मागण्या पूर्ण करावं.